नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना? जीवन हा एक प्रवास आहे जो आपल्याला वाढीच्या, शिकण्याच्या आणि अनुभवाच्या असंख्य संधी देतो. तथापि निरोगी आणि परिपूर्ण अस्तित्व टिकवून ठेवण्यासाठी काही गोष्ट आपण टाकल्या पाहिजेत. हानिकारक सवयीपासून ते विषारी वर्तनापर्यंत येथे 20 गोष्टी आहेत ज्या तुम्ही तुमच्या आयुष्यात कधीही करू नये. नंबर 1, स्वतःच्या काळजीकडे दुर्लक्ष करणे. स्वतःला तुमच्या प्राधान्य यादीत सर्वात शेवटी ठेवल्याने शारीरिक आणि मानसिक थकवा येऊ शकतो. आपल्या शरीराचे, मनाचे आणि आत्म्याचे नियमितपणे पालनपोषण करून स्वतःची काळजी घेण्यास प्राधान्य द्या. नंबर 2, भीतीने जगणे. भीतीमुळे आपली क्षमता मर्यादित होते आणि आपल्याला आपले ध्येय गाठण्यापासून रोखले जाते. आव्हाने स्वीकारायला तुमच्या कम्फर्ट झोनमधून बाहेर पडा आणि तुमच्या क्षमतांवर विश्वास ठेवा. नंबर 3, स्वतःची इतरांशी तुलना करणे. प्रत्येकाचा प्रवास वेगळा असतो. स्वतःची इतरांशी तुलना केल्याने केवळ अनावश्यक दबाव आणि असुरक्षितता येते. आपल्या स्वतःच्या प्रगतीवर लक्ष केंद्रित करा आणि आपले अद्वितीय गुण साजरे करा. नंबर 4, लोकांचा जास्त विचार करणे. सतत इतरांकडून प्रमाणीकरण शोधण्यामुळे ओळख आणि स्वतःची किंमत कमी होऊ शकते. नाही म्हणायला शिका आणि तुमच्या स्वतःच्या गरजा आणि इच्छांना प्राधान्य द्या. नंबर 5, राग धरून ठेवणे. राग धरून ठेवल्याने तुम्हाला दीर्घकाळ त्रास होतो. माफ करायला शिका आणि अनावश्यक सामानापासून स्वतःला मुक्त करण्यासाठी नकारात्मक भावना सोडून द्या. नंबर 6, तुमच्या आरोग्याकडे दुर्लक्ष. तुमचे शरीर तुमचे मंदिर आहे. निरोगी सवयी, नियमित व्यायाम आणि संतुलित आहारासह त्याचे पालनपोषण हे सर्वांगीण कल्याण आणि दीर्घायुष्यासाठी महत्त्वपूर्ण आहे. नंबर 7, भूतकाळात राहणे. भूतकाळ बदलता येत नाही. पश्चाताप सोडून द्या आणि आपल्या चुका म्हणून शिका. वर्तमान क्षणावर लक्ष केंद्रित करा आणि एक चांगले भविष्य तयार करा. नंबर 8, स्वतःला नकारात्मक प्रभावाने घेरणे. विषारी नातेसंबंध तुमची ऊर्जा काढून टाकू शकतात आणि वैयक्तिक वाढीस अडथळा आणू शकतात. तुमच्या स्वप्नांवर विश्वास ठेवणारा आणि तुम्हाला तुमची सर्वोत्तम आवृत्ती बनवण्यासाठी प्रेरित करणारा सकारात्मक सहाय्यक लोकांचं स्वतःला वेढून घ्या.
नंबर 9, दिरंगाई करणे. विलंबामुळे प्रगतीला विलंब होतो आणि त्यामुळे संधी सुटू शकतात. उत्पादकता वाढवण्यासाठी प्रभावी वेळ व्यवस्थापन कौशल्य विकसित करा आणि कार्य त्वरित हाताळा. नंबर 10, तुमच्या आवडीनिवडीकडे दुर्लक्ष करणे. तुमच्या आवडी आणि आवडींशी एकरूप नसलेल्या जीवनात स्थायिक होऊ नका. तुमच्या स्वप्नांचा पाठपुरावा करा आणि छंद जोपासा जी तुम्हाला आनंद आणि पूर्ण करतात. नंबर 11, कृतज्ञतेकडे दुर्लक्ष करणे. कृतज्ञतेचा सराव केल्याने जीवनाकडे पाहण्याचा तुमचा दृष्टिकोन बदलू शकतो. लहान आशीर्वादांनी प्रशंसा करा आणि तुमच्याकडे जे आहे त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करा. सकारात्मक मानसिकता वाढवा. नंबर 12, नवीन गोष्ट टाळू नका. नवीन कल्पना, दृष्टिकोन आणि अनुभव स्वीकारा. स्वतःला वाढीच्या संधीपासून दूर ठेवल्याने तुमची वैयक्तिक आणि बौद्धिक विकासाची क्षमता मर्यादित होते. नंबर 13, परिपूर्णता शोधणे. परिपूर्णता हे अप्राय आहे. अपूर्णता स्वीकारा आणि प्रगतीचे सौंदर्य स्वीकारा. उत्कृष्टतेसाठी प्रयत्न करा, परंतु लक्षात ठेवा की चुका आणि अभय या प्रवासाचा भाग आहे. नंबर 14, केवळ तंत्रज्ञानावर विसंबून राहणे. तंत्रज्ञान आपले जीवन वाढवू शकते, परंतु त्यावर जास्त अवलंबून राहिल्याने आपल्या सभोवतालच्या जगाशी संपर्क तुटतो. वास्तविक समोरासमोर परस्पर संवादासाठी वेळ द्या आणि आभासी आणि भौतिक क्षेत्रांमध्ये निरोगी संतुलन स्थापित करा. नंबर 15, तुमच्या स्वप्नांकडे दुर्लक्ष करणे. तुमच्या स्वप्नांच्या त्या करण्यासाठी आयुष्य खूप लहान आहे. तुमच्या आकांक्षा ओळखा आणि त्यांच्या दिशेने कार्य करण्यासाठी स्पष्ट लक्ष सेट करा आणि चिकाटीने तुम्ही तुमचे मन ठरवलेले काहीही साध्य करू शकता. नंबर 16, आयुष्याला खूप गांभीर्याने घेणे. जीवनाचा आनंद घ्यायचा असतो. हसा, मजाक करा आणि तुमच्या आतील मुलाला आलिंगन द्या. विश्रांती घेण्यास आणि विश्रांती घेण्यास विसरू नका. स्वतःला रिचार्ज करण्यास आणि छोट्या क्षणांमध्ये आनंद मिळवण्यास अनुमती देऊन. नंबर 17, तुमच्या अंतर्ज्ञानाकडे दुर्लक्ष करणे. तुमचे अंतर्ज्ञान हे एक शक्तिशाली साधन आहे. तुमच्या मनातील भावना ऐका आणि तुमच्या अंतर्प्रेरणेवर विश्वास ठेवा. ते अनेकदा तुम्हाला योग्य मार्गावर मार्गदर्शन करतात. नंबर 18, नकारात्मक आत्मचर्यामध्ये गुंतणे. तुमचे विचार आणि शब्द लक्षात ठेवा. नकारात्मक आत्मसंवादामुळे आत्मविश्वास कमी होतो आणि वैयक्तिक वाढीस अडथळा येतो. स्वतः जीटिका आत्म करून आणि सकारात्मक पुष्टीसह पुनर्स्थित करा.
नंबर 19, भौतिक संपत्तीचा पाठलाग करणे. भौतिक संपत्तीचे तात्पुरते समाधान मिळू शकते. खरा आनंद अनुभव, नातेसंबंध आणि वैयक्तिक वाढीमध्ये आहे. खरोखर काय महत्त्वाचे आहे यावर लक्ष केंद्रित करा आणि आपल्या खर्च करण्याच्या सवयी लक्षात घ्या. नंबर 20, हार मानणे. जीवन मागणीचे असू शकते आणि आव्हाने अपरिहार्य आहे. तथापि हार मानणे हा कधीही पर्याय नसावा. चिकाटी स्वीकारा, तुमच्या अपयशातून शिका आणि पुढे जा. तुमच्या मार्गात येणाऱ्या कोणत्याही अडथळ्यांवर मात करण्यासाठी स्वतःवर आणि तुमच्या क्षमतेवर विश्वास ठेवा. शेवटी विध्वंसक वर्तन आणि नकारात्मक सवयींवर वाया घालवण्यासाठी जीवन खूप मौल्यवान आहे. या 20 गोष्टी टाळून तुम्ही एक परिपूर्ण आणि अर्थपूर्ण अस्तित्व जोपासू शकता. स्वतःची काळजी घेण्यास प्राधान्य देणे, आव्हाने स्वीकारणे, सकारात्मक संबंधामध्ये गुंतवणूक करणे आणि वैयक्तिक वाढीसाठी प्रयत्न करणे लक्षात ठेवा. तुमच्या प्रवासातील प्रत्येक क्षणाची कदर करून पूर्ण आयुष्य जगा. मित्रांनो, तुम्हाला ही टिप्स कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशी छान छान कथा आणि सुविचारासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.